सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आजच्या लीळा पठण व श्रवण या भागामध्ये आपण पूर्वार्धातील जी पहिली लीळा पठण व श्रवण करणार आहोत त्या लीळेचे नाव आहे अरण्यात रानरेड्याची वाईट बुद्धी नष्ट करणे. सर्वज्ञ एका जंगलातील रस्त्याने चालले होते. त्या रस्त्याने कोणीच जात नव्हते. सर्वज्ञांना लोकांनी म्हटले, देव हो, या रस्त्याने जाऊ नका, या अरण्यामध्ये रानरेडा आहे, तो माणसांना मारतो. सर्वज्ञांनी त्यांचे बोलणे ऐकले, परंतु ऐकून न ऐकल्यासारखे करून पुढे चालू लागले. काही अंतर चालून गेल्यावर पुढे रानरेडा त्वेषाने आला, म्हणजे रागाने आला. सर्वज्ञांनी त्याला कृपादृष्टीने न्याहाळले आणि त्याचा क्रोध शांत झाला आणि तो जमीन हुंगत हुंगत गेला. सर्वज्ञांनी त्याची वाईट बुद्धी घालविली. सर्वज्ञ म्हणाले, आम्ही त्या रस्त्याने आलो म्हणून तेव्हापासून त्या रस्त्याने लोकांचे येणे जाणे चालू झाले. एरवी तो रस्ता बंदच होता. नंतर जी दुसरी लीळा आहे त्या लीळेचे नाव आहे वेठबीगारी, म्हणजे मजूर म्हणून जाणे. सर्वज्ञ देवळातील पडवीतील सांडपाण्याच्या मोरीजवळ झोपलेले होते. तेथेच कष्टकरी मजूर थांबले होते. सकाळी त्या सर्वांना ठाकूराच्या शिपायांनी जबरदस्तीने शेतावर काम करायला धरून नेले. तेव्हा देवळात त्यांना सर्वज्ञ दिसले. त्यांनी म्हटले, अरे अरे, येथे एक लपलेला आहे, असे म्हणून सर्वज्ञांनाही काम करायला घेऊन गेले. सर्व मजुरांना शेतामध्ये काम करण्यासाठी ओढीने बसविले. हरभऱ्याच्या ओढीत सर्वज्ञांनाही बसवले. इतर सर्वजण काम करीत करीत पुढे जाऊ लागले. प्रत्येकाची पात चालू लागली. सर्वज्ञांची पात तशीच राहिली. सर्वज्ञ मात्र एकाच जागी होते. सुकलेल्या हरभराच्या झाडाच्या फांद्या पुढे ठेवल्या होत्या. ते पाहून एक सेवक अधिकाऱ्याला सांगण्यासाठी गेला आणि अधिकाऱ्याला सांगितले, एक मजूर काहीच काम करीत नाही. मग मुख्य ठाकूर शेतात आला. सर्वज्ञांना पाहिले. सर्वज्ञांजवळ आला आणि म्हटले, अरे अरे पाप्यांनो, कोणा रे पाप्यांनो असे केले? असे काय रे केले? सर्वज्ञांना कसे आणले? त्याने घोड्याखाली उडी घेतली. सर्वज्ञांना दंडवत घातले. श्रीचरणावर मस्तक ठेवले आणि विनंती केली आणि एका झाडाखाली घेऊन आला. श्रीचरण धुतले. शेतातील खाद्यपदार्थ आणले, ते सर्वज्ञांना दिले. मग अधिकाऱ्यासाठी जेवण आले होते. अधिकाऱ्याने सर्वज्ञांना भोजन दिले. मग सर्वज्ञ तेथून निघून गेले. अशा प्रकारे आज आपण पूर्वार्धातील दोन लीळा पठण व श्रवण केल्या. तर प्रिय श्रोत्यांनो, आपण या लीळा नित्यनियमाने ऐकत असता का आणि त्यातून आपल्याला काय बोध होतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. येणाऱ्या भागात आपण नक्कीच भेटू. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.